प्रशांत गंभीरे यांचा शिवसेनेत प्रवेश. औंढा नागनाथ शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गंभीरे यांनी शिवसेना शिंदे गट पक्षांमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोषराव बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रशांत गंभीरे यांनी जाहीर प्रवेश केला आहे. औंढा नागनाथ शहरातील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत गंभीरे यांनी शिवसेना शिंदे गट पक्षांमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आमदार संतोषराव बांगर यांनी भगवा रुमाल घालून शिवसेना पक्षात प्रवेश दिला. यावेळी शिवसेना औंढा तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माजी उपसभापती अनिल देशमुख, नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, नगरसेवक अनिल देव, प्रदीप कनकुटे, राहुल दंतवार, दिलीप राठोड, माजी नगरसेवक सुमेध मुळे, तुकाराम देशमुख, द्वारकादास सारडा, विजय देशमुख, बाळासाहेब देशमुख, श्रीराम राठी, लल्ला देव, विजय देशमुख, माधव गोरे, विजय राठी, सचिन राठोड, शंकर यादव, गजानन वाखरकर, यशवंत साळवे, बाबा डांगे, मनीष खंडागळे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. News seven maharashtraसाठी दत्तात्रय शेगुकर.